8 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता अभियान राबविण्यात येत असून सदर अभियान यशस्वी करावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे यांनी केले आहे. यावर्षीच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या संकल्पनेसह जल जीवन मिशन आणि स्वच्छ भारत अभियान अंतर्गत एक विशेष स्वच्छता आणि जनजागृती मोहीम 8 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत राबविण्यात येत आहे. स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करताना नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती करणे आणि समाजात शाश्वत स्वच्छता सवयी अवलंबिणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. भंडारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी मोहिमेमध्ये सक्रिय सहभागी होऊन यशस्वी करावी असे आवाहन भंडारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे यांनी केले आहे. हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या संकल्पनेसह आयोजित अभियानाअंतर्गत दररोज विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे. प्रत्येक दिवशी खास उद्दिष्ट ठेवून ग्रामस्थ, विद्यार्थी, स्वयंसहायता समूह, विविध संस्था, अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचा सक्रिय सहभाग राहणार आहे. ग्रामपंचायत कार्यालय, शाळा आणि शासकीय कार्यालयांवर ध्वजारोहणासोबतच जलस्रोत आणि स्वच्छता स्थळे हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत वैयक्तिक, कुटुंब स्तरावर ध्वजारोहण करण्यासोबतच स्वच्छता शपथ आणि स्वयंसेवकांचा सन्मान करण्यात येईल. या मोहिमेमुळे ग्रामीण भागात स्वच्छतेबाबतची नागरिकांच्या सहभागातून व्यापक जनजागृती केली जाणार आहे. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता मोहीम यशस्वी करावी असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे यांनी दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान केले आहे.